कर्मचारी अधिकारी अभियंता कृती समितीच्या वतीने पुकारण्यात आला संप. राज्यव्यापी संपात सहभागी होत नांदेडच्या वि नांदेडच्या महावितरण कार्यालयासमोर कर्मचारी, अधिकारी, अभियंत्यांचे धरणे आंदोलन. विविध मागण्यांसाठी महावितरण कंपनीच्या कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांची राज्यव्यापी संपाची हाक दिली आहे. या संपाला नांदेड जिल्ह्यात देखील चांगला प्रतिसाद मिळाला आहे. नांदेड जिल्ह्यातील महावितरण कंपनीचे कर्मचारी, अधिकारी आणि अभियंते या संपात सहभागी झाले आहेत. या संपात सहभागी होऊन नांदेड शहरातील महावितरण कार्यालयासमोर कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले आहे. महावितरण कर्मचाऱ्याच्या मागण्या मागील अनेक वर्षापासून शासन दरबारी प्रलंबित आहेत, परंतु शासनाने या कर्मचाऱ्यांच्या मागण्या अद्याप पूर्ण केल्या नाहीत. त्यामुळे दिवाळीच्या तोंडावर महावितरण कंपनीच्या कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांनी संप पुकारला आहे. शासनाने तात्काळ महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी विनंती कर्मचाऱ्यांनी केली आहे. या राज्यव्यापी संपात सात कर्मचारी संघटनांच्या सात कर्मचारी संघटनांनी सहभाग नोंदवला आहे.
रा, काल रात्री शून्य शून्य वाजल्यापासून आमची सात संघटना आहे. या सात संघटनेच्या सर्व संयुक्त अधिकारी कर्मचारी कृती समिती आहे सर्व संघटनांची, सात संघटनांची, यांचा संप संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू झालेला आहे रात्री आणि हा संप बहात्तर तासाचा आहे. या संपातील प्रमुख मागणी म्हणजे वीज वितरण कंपनीचं जे रिस्ट्रक्चरिंग आहे ते क करण्यात येऊ नये, जे खाजगीकरणाला पोषक आहे. सरकार हे रिस्ट्रक्चरिंग रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून कामगारांची संख्या कमी करू पाहत आहे, जेणेकरून आम्हाला निकृष्ट सेवा कशी ग्राहकांना देता येईल याच्याकडे कुठंतरी षडयंत्र दिसून पडते. तर ह्या रिस्ट्रक्चरिंगच्या धोरणाला आमच्या सर्व सातही संघटनेचा विरोध आहे, तीव्र विरोध आहे. आणि दुसरी प्रमुख मागणी आहे ते म्हणजे रिझर्वेशन इन प्रमोशन. एकवीस आठ सप्टेंबर दोन हजार बावीसचा सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. त्या जजमेंटमध्ये रिझर्वेशन इन प्रमोशनचा जो जजमेंट आलेला आहे त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं आहे की करंट सिनियरिटीनुसार रिझर्वेशन इन प्रमोशन चा चालू ठेवलं पाहिजे, ओपनमधून सुद्धा चालू ठेवलं पाहिजे. पण आठ मे दोन हजार एकवीसचा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे तो तो जी आर असं म्हणतो की दोन हजार चारपासून जी सिनियरिटी ती पकडण्यात यावी, परंतु सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी डिसिजन दिलेला आहे की आठ सप्टेंबर दोन हजार बावीसला की करंट सिनियरिटी जी आहे त्याप्रमाणे रिझर्वेशन इन प्रमोशन सुरू असायला पाहिजे. तर हा ही जी आठ मे दोन हजार एकवीसचा जी आर रद्द करा अशी ह्या आमच्या संघटनेची मागणी आहे आणि इतरही टोटल नऊ मागण्या आहेत आमच्या संघटनेच्या, तर इतरही आमचे इतर पदाधिकारी बोलतो. धन्यवाद.
सहभाग नोंदवला, किती संघटनांचा यामध्ये सहभाग सहभाग आहे?
ह्या संघटना ह्या संपामध्ये जवळपास सात संघटना आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये आणि या सातला सात संघटना पूर्ण ताकदीने उभ्या आहेत. आम्ही आमची संघटना महाराष्ट्र राज्य वीज कामगार काँग्रेस इंटक संघटनेकडून या संपात सहभागी झालो कृती कृती संघटनेच्या माध्यमातून. आमचा विरोध ह्या संपाला ह्यासाठी आहे की तीनशे एकोणतीस उपकेंद्र आमचे महाराष्ट्रातले आउटसोर्सिंगला देऊन टाकलेले आहेत. तेच आमचे बांधव कामाला लागले असते, रोजगार निर्माण झाला असता, ह्यासाठी हा संप आमचा पुकारलेला आहे. आणि आमचा विरोध या संघटनेचा रिस्ट्रक्चरिंगला आहे. रिस्ट्रक्चरिंग म्हणजे काय करणार आहात तुम्ही? तुम्ही किती आमच्या ह्याला कर्मचाऱ्यांना आठ आठ तास द्यायला पाहिजे होते, ते आठ तास कोणत्या हिशोबाने देणार? याच्यावर काहीही उत्तर प्रशासनाकडे नाही आहे. त्याच्यामुळं हा संप आमचा आज पुकारलेला आहे. धन्यवाद. बोल.
कामगार मित्र हो, आजपासून तीन दिवसाच्या संपाची तयारी सुरू झालेली आहे. संप सुरू झालेला आहे. आपल्या मागण्या काय त्या संपाच्या, की महाराष्ट्र सरकारनं किंवा ह्या प्रशासनानं महावितरण ह्या तिन्ही कंपनीमध्ये पुनर्रचना रिस्ट्रक्चरिंग या नावाखाली समोर आणलेला मुद्दा आहे. पण सुधारणेसाठी आमच्या संघटनांचा विरोध नाही आहे, पण सुधारणा होते वेळेस काय करायचं काय नाही, महाराष्ट्रातील तमाम संघटनांनी काही सूचना केल्या होत्या, त्या सूचनेचा अंतर्भाव या एम पी आरमध्ये न केल्यामुळे, एकतर्फी निर्णय घेतल्यामुळे हा संप आमच्यावर लादण्यात आलेला आहे. आमचं मागणं काय आहे, ग्राहकांना चांगली सेवा मिळावी, त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे ते आपण ह्या संघटनेनं सांगितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये तीनशे एकोणतीस उपकेंद्र दोन हजार अठरा एकोणीसपासून त्यांनी खाजगी लोकांना दिलेलं आहे, म्हणजे प्रायव्हेट बाह्यस्त्रोत कामगारांना तिथं कामाला लावलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी काय कमी आहे का? त्या दोन उपकेंद्रावर कायम कर्मचारी द्या असे आमचं माग मागणं आहे. आमचं मागणं आहे की बाबा ह्या कर्मचाऱ्याला बारा घंटे काम दिलेलं आहे, आठ घंट्यावर कसं आणता येईल, याच्यामध्ये सुरळीतपणा यावा, यासाठी आपला हा संप आहे. अनेक आणि जलविद्युत केंद्र काही बी ओ टी तत्वावर देण्याचा घाट घालत आहे सरकार, ते बी ओ टी तत्वावर देण्यात येऊ नये. आमच्या सरकारच्याच कंपन्या असल्या पाहिजे, जनतेची सेवा चांगली झाली पाहिजे, गोरगरिबांना वीज स्वस्तात मिळाली पाहिजे, ही आमचं म्हणणं आहे. आणि सदस्य म्हणून मी आवाहन करतो की महाराष्ट्रातील या सात संघटना पूर्ण ताकदीनिशी संप करीत आहेत.
आज आमच्या सात संघटनेच्या मिळून राज्यभर संपाचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
विविध मागण्या आमच्या संघटनेच्या आहेत आणि सरकारी कंपन्या वाचल्या पाहिजे हा प्रमुख यामागचा उद्देश आहे. एक तर रिस्ट रिस्ट्रक्चरिंग म्हणजे पुनर्रचना प्रशासनानं केली, याच्यामध्ये कामगारांचं आमच्या कपातीकरण होणार आहे. आम्हाला सुविधा मिळत नाही. सरकारनं खरं जर पाहिलं तर सुविधा चांगल्या मिळाल्या पाहिजे, याच्यासाठी काय दुरुस्ती करता येईल तसा प्रयत्न करणं महत्त्वाचं होतं. एकीकडे कर्मचाऱ्यांची कपात होते, दुसरीकडे मागासवर्गीयावर मोठ्या प्रमाणात अन्याय होतो, पदोन्नती आरक्षण बंद करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने आमच्या कामगारांचा छळ करण्याचं काम या शासनानं केलेलं आहे. म्हणून हे उद्योग राहिले पाहिजे, शासनाच्या कंपन्या राहिल्या पाहिजे आणि ह्या ग्राहकाला जी काही चांगल्या पद्धतीची सेवा महावितरण देते आहे, अजूनही चांगल्या पद्धतीची सेवा कशी देता येईल यासाठी पर्याय शासनाने आम्हाला निवडून द्यायचा असून एकदम खाजगीकरण करण्याचा प्रयत्न सरकारने चालवला आहे. तीनशे एकोणतीस सबस्टेशन आमचे जवळपास खाजगी उद्योगामध्ये गेल्यासारखे आहेत आणि वेगवेगळे त्यासाठी कार्यक्रम सरकारने सुरू केल्यामुळं यासाठी सर्व आमचे कामगार बांधव आणि कृती समिती या महाराष्ट्रामध्ये बलाढ्य संघटना म्हणून आलेल्या आहेत आणि या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. सरकारला आमची विनंती आहे की ही पुनर्रचना रद्द केली पाहिजे आणि महावितरणला आणखीन कसं चांगल्या पद्धतीचं आपल्याला समोर कसं नेता येईल, ऊर्जा विभागाला चांगलं कसं संरक्षण करता येईल, चांगल्या पद्धतीने ग्राहकाला कशी सेवा देता येईल अशासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. म्हणून सरकारने या बाबीचा विचार करावा व कामगारांचा विचार करून कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकारने केला पाहिजे, ही आमच्या कृती समितीची मागणी आहे.
संपामध्ये पूर्ण ताकदीनिशी सहभागी आहे. या स्थ या रिस्ट्रक्चरिंग जे महावितरणमध्ये आणू लागले आहे, त्यांनी म्हणतायत की आम्हाला हे रिस्ट्रक्चरिंग आणताना हे ग्राहकाच्या सेवा वाढवण्यात आहेत, परंतु ग्राहकाच्या सेवा कशा वाढणार याचं उत्तर त्याच्यात नाही. कर्मचारी संख्या कमी केली आहे आणि ग्राहकाच्या सेवा कशा वाढणार हे न उलगडणारं कोल आहे, याच कोड आहे, याच्यावर कोणी काही उत्तर देत नाही प्रशासनानं तरी पण. त्यामुळे आमचं हे जे संप आहे याच्यामुळे हे रिस्ट्रक्चरिंग एकतर्फी रिस्ट्रक्चरिंग मागे घेण्यासाठी आम्ही हे संप पुकारत आहे.
पण बोलले
आरक्षण बोला आपलं.
महावितरण मारे महापारेषण आणि जनरेशनचा जो आता सध्या संप चालू आहे, यामध्ये महाराष्ट्रामधल्या सगळ्यात बलाढ्य ज्या संघटना आहेत, सात संघटना आहेत आणि नव्वद टक्के सभासद ह्या संघटनेचे आहे, म्हणून हा शंभर टक्के स संप यशस्वी होणारच आहे. पण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे? सरकारला रिस्ट्रक्चरिंग करायची नाही. रिस्ट्रक्चरिंग हे आणलेलं पुढचं सोंग आहे. येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये दिल्लीच्या संसदेमध्ये एक कायदा पारित होणार आहे, इलेक्ट्रिसिटी दोन हजार तीनचा अमेंडमेंट ॲक्ट, आणि त्या कायद्यानुसार हे सगळं बरखास्त करून एखाद्या अदानी अंबानीला देऊन टाकायचं. हे फक्त कर्मचाऱ्याच्या भूलतापा देण्यासाठी हे रिस्ट्रक्चरिंगचा मुद्दा आणतायत. चर्चा केली का मुख्यमंत्र्यांना, ऊर्जा मंत्र्यांना? ऊर्जा मंत्री याला तयार नाही सोबत. किती आठ दिवसापासून चर्चा चालू आहे. ते कुणाला पाठवतात? कार्यकारी संचालकाला. आमचं पत्र आहे संघटनाचं कुणाला? ऊर्जा मंत्री आणि मुख्यमंत्र्याला. याचा अर्थच असा आहे की त्यांना चर्चा करायची नाही, वेळ काढून न्यायचा आहे, काहीतरी भूलतापा देऊन रिस्ट्रक्चरिंग करायचं आणि नंतर अदानीच्या आणि अंब अंबानीच्या घशात घालायचं. त्यासाठी आमचा संप.
ओके. आजचा हा जो संप पुकारलेला आहे हा संप आमच्या प्रशासनाच्या विरोधात नसून राज्याचे मुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विरोधामध्ये आहे. कारण काल जसाही आमचा संप लागला त्याच्या अगोदर मिस्मा कायद्याचा आदेश आलेला आहे. कारण हे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी काढण्याच्या अगोदर विचार करायला पाहिजे होता की रीतसर या कृती समितीने बिफोर वेळेच्या अगोदर यांना नोटीस दिलेली आहे. ऊर्जा मंत्री महोदय यांनी कोणताही प्रकारचा विचार न करता या कृती समितीला चर्चे चर्चेला न बोलवता इस्मा कायदा लावून हे आमचा संप हाणून पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या मिस्मा कायद्याला आम्ही न घाबरता आमच्या शरीराच्या प्रत्येक कणामध्ये जेवढं रक्त आहे रक्त तेवढं सांडून आम्ही आमची कंपनी वाचवू.